ए दादा, तुम्ही इकडे कुठे चाललात?
अरे डोंगरात हिंडाय चाललो.
अरे तो इकडं आहे.
अरे तिकडे भूताचा डोंगर आहे.
ए, ते तिकडे हिंडा जाय सांगत आहेत.
अरे भैर्या, तू गप राही ना.
काय रे, जेवाय सांगत आहा?
याला सांगून काय मतलबच नाही रे, भैरा मेला.
हा.
दादा, आम्ही सांगतो तिकडे भूत आहे खरं.
अरे आम्ही कोणाला बिहत नाही.
अरे होते आणल्याला सांगून काय मतलबच नाही. अरे ते तिकडं नाही, इकडं आहेत मगारी.
आम्ही कोणाला बिहत नाही.
अरे होते आणल्याला सांगून काय मतलब नाही, निसता पुढं पुढं करत आहे. चल मगारी. नाही रे, आम्हाला हिंडायचाच आहे.
अरे आम्हाला हिंडायचाच आहे इकडं.
अरे नाही ऐकत तर जाऊन दे, चल आपण.
अरे पोरा सांगत होती इकडं सांग भूताचा डोंगर आहे ना, तुला काय दिसत रे इकडं?
इकडं तर काय नाही मला ते दिसत आहे आता.
ए, तुम्ही काय बोलत रे?
अरे हे भैऱ्यालाच काय सांगूनच फायदा नाही. भूता दिसली तर मला हो घेऊन पला.
हा जाऊ ना, बोलू आपण.
काय? हा.
हे राजू, माझ्या खांद्यावर हात ठेवला रे कोणी.
अरे कोणी?
काय माहित.
ना हिंडाय जाय तर मला तर काय ऐकू हुव नाही. ए, काय करत तुम्ही? चला रे.
अरे आलो आलो.
मला ऐकाय हो येई नाही ना काय नाही.
अरे मग तुझे अरे का
ए काय झालं रे?
अरे कोणीतरी पाहायला धरला.
अरे तुम्ही इकडं आहो, इकडं.
हा
हा कुठं?
इकडंच धरला कोणीतरी. अरे इकडं खराच भूत आहे वाटत. हे पलशील तर मला पण घेऊन पल. हा ना, मला वाटला सारखा ना भूत आहे तर मी जाम पलन.
हा हा हा, तू तर आणलायस, तू कसा पलशील?
नाही नाही, मग तू मला घेऊन पल.
हा हा.
ए गला, ए राजू, राजू लवकर ये. ए गला, ए राजू धाव, ए लवकर.
ए कोणीतरी मंग्याचा गला धरला आहे.
राजू धाव, ए राजू धाव.
अरे आणल्या तिकडं कुठं जास्त चला तिकडं भूत.
अरे इकडं इकडं इकडं.
मला उचलला ना. ए लवकर, ए वाचव. ए राजू धाव लवकर, ए रोहित धाव. ए माझा गला पकडला, ए मला उचलला वरती लवकर, ए धावा लवकर.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा.
कमेंट करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.
लास्टला घंटा वाजवा.